SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
उद्योजक सचिन खोत यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा. कोगनोळी श्री दत्तगुरू पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन सचिन खोत यांचा वाढदिवस दिनांक बावीस रोजी उत्साहात संपन्न होऊन त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला. प्रारंभी सकाळी दहा वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत भव्य रक्तदान शिबिर व नेत्र तपासणी शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यामध्ये शेकडो नागरिकांनी रक्तदान करून आपली नेत्र तपासणी करून घेतली. या वाढदिवसाचे औचित्य साधून कोगनोळी अंतर्गत येणाऱ्या सर्व सरकारी शाळेत वही वितरणाचा कार्यक्रम करण्यात आला. सकाळी अकरा वाजता हणबरवाडी येथे भव्य बैलगाडी शर्यतीचे उद्घाटन माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. या स्पर्धेमधील एकोणचाळीस हजार बक्षिसाच्या जनरल बैलगाडी स्पर्धेत प्रथम क्रमांक विकी खोत कागल, द्वितीय क्रमांक दानोळी आणि तृतीय क्रमांक शिवा दादू खुर्द यांचा आला आहे. सदर स्पर्धेतील सर्व बक्षीस उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आले. सायंकाळी सात वाजता हणबरवाडी येथे सचिन खोत यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती आडी मठाचे मठाधिपती शिवानंद स्वामी यांची होती. यावेळी सत्कार मूर्ती सचिन खोत यांचा गुलाब पुष्पाने नागरी सत्कार करण्यात आला. तसेच व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवरांचा संयोजकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री वीरकुमार पाटील हे होते. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक प्रकाश कदम यांनी केले. यावेळी बोलताना माजी आमदार सुभाष जोशी म्हणाले, सचिन खोत यांचा चेहरा नेहमी हसत असलेला आहे. हा गुण माणसांमध्ये दुर्मिळ आहे. ते प्रत्येकाला आपलेसे वाटत असतात. त्याचबरोबर ज्याला गरज आहे त्यांना निस्वार्थी भावनेने ते मदत करतात, असे मत त्यांनी व्यक्त केले. पंकज पाटील बोलताना म्हणाले, आजच्या या यशस्वी कार्यक्रमामधून सचिन खोत यांच्यावर जनतेचे किती प्रेम आहे हे दिसत आहे. साधारण दोन हजार सालापासून सचिन खोत व आपली मैत्री असून त्यांच्याबद्दल मला अभिमान आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. सत्कारमूर्ती सचिन खोत मनोगत व्यक्त करताना म्हणाले, हणबरवाडीमधील नागरिकांनी राजकारण विरहित आपल्यावर प्रेम केल्यानेच या ठिकाणी आपण पोहोचले आहे, असे मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात बोलताना माजी मंत्री वीरकुमार पाटील म्हणाले, सचिन खोत हे मला मुलाप्रमाणेच असून आपल्या कार्याच्या माध्यमातून कोगनोळी, हणबरवाडी, दत्तवाडीचे नाव लौकिक करत आहेत.
राजीवजी महाराज यांच्या आशीर्वादाने ते अत्यंत चांगल्या पद्धतीने दत्तगुरू बँक चालवत आहेत, असे मनोगत त्यांनी व्यक्त केले. यावेळी पंकज पाटील, लक्ष्मण चिंगळे, प्रसन्नकुमार गुजर, के डी पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांनी आपले मत व्यक्त केले. याप्रसंगी विठ्ठल मुरारी कोळेकर, तात्यासो खोत, विजय खोत, सिद्धू खोत, जगन्नाथ खोत, कृष्णात खोत यांच्यासह सचिन खोत यांच्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, कोगनोळी ग्रामपंचायतीचे अनेक सदस्य, विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी व शेकडोंच्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता.
स्टेजवर बसलेली मंडळी आहेत यांचा म्हणजे कायमच, म्हणजे आता तसं मी राजकारणात जाऊन देखील सांगतो, मी कधीही सुभाष जोशी सरांना मतदान करायची माझा वेळ आहे नाही, पण मी ज्या ज्या वेळी निरोप दिलाय त्यावेळी मला सरांनी कधीही नकार दिला. मी एवढं तुम्हाला अभिमानानं सांगतो, मी कधीही सुभाष जोशी सरांना मत टाकायचा माझा योग आला नाही. म्हणजे जसं माझं राजकारणाची सुरुवात झाली तसं मी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली माझं पण राजकारणामध्ये मी कायम वीरकुमार साहेबांच्या यांच्या सोबत राहिलेलो आहे. मी एवढं या ठिकाणी नक्की सांगतो. आणि तरी देखील सर तुम्ही कोणताही कार्यक्रम असून दे, मी न सांगता कोणतेही कार्यकर्ते माझ्या पाठीमध्ये जाऊन तुम्हाला माझा निरोप देतात, पण तुम्ही आजपर्यंत ज्या ज्यावेळी मला निरोप दिलाय त्यावेळी तुम्ही नक्की सर आलाय, तुमचा देखील आशीर्वाद आहे. इथं बसलेले प्रसन्नकुमार गुजर असतील, मला बँकेच्या दृष्टीनं मार्गदर्शन करतात, पंकज पाटील साहेब असतील, प्रीतम पाटील साहेब इथं नाहीत, इथं केडी सर आहेत, प्रकाश कदम सर आहेत.